भर रस्त्यात एका फेरीवाल्यास केडीएमसीच्या उपायुक्तांनी लाथाडल्याचा आरोप महाराष्ट्र पथरी सुरक्षा दल या संघटनेने केला आहे. उपायुक्ताच्या विरोधात कारवाई न झाल्यास आम्ही न्यायालयात दाद मागून असा इशारा कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनास दिला आहे. 17 एप्रिल रोजी कल्याण स्टेशन परिसरात अतिक्रमण विरोधी पथकाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्याकडून अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जात होती. त्याचवेळी त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला इरफान कुरेशी हा चष्मे विकणारा फेरीवाला होता. तो त्याचे चष्मा विक्रीचा स्टॉल मागे घेतच होता. त्याचवेळी संतप्त झालेल्या उपायुक्त तावडे यांनी कुरेशी याची गचांडी धरली, त्याला खाली पाडून लाथांनी मारहाण केली. त्याच्या मालाची नासधूस करीत तो जप्त केला. फेरीवाल्यासोबत उपायुक्तांनी केलेल्या या गैरकृत्याचा महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे प्रमुख आबासाहेब शिंदे यांनी निषेध व्यक्त केला आहे. उपायुक्तांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी त्यांचे शिष्टमंडळ आज महापालिका मुख्यालयात आले होते. मात्र मुख्यालयात कोणीही जबाबदार अधिकारी त्यांच्या भेटीसाठी उपलब्ध नव्हता. त्याचे कारण सर्व अधिकारी लोकसभा निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे. शिंदे यांनी या प्रकरणी पोलीस उपायुक्तांकडे तक्रार करीत महापालिका आयुक्तांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. शिंदे यांनी सांगितले, महापालिकेने फेरीवाल्यांचे सर्वेक्षण केले आहे. या सर्वेक्षणात कुरेशी यांचे नाव आहे. महापालिकेने फेरीवाल्यांचा जागा देण्याचे निश्चित केले आहे. अद्याप जागा वाटप झालेले नाही. एकीकडे महापालिका फेरीवाल्यांकडून बाजार शुल्क वसूल करते, दुसरीकडे त्यांच्या विरोधात कारवाई करते, त्यांचा विक्रीचा मालही जप्त करते. आता तर कहरच झाला. उपायुक्तांनी थेट फेरीवाल्यास अमानुषपणे मारहाणच केली आहे.
17 तारखेला कल्याण भागामध्ये शिवाजी चौकामध्ये पथविक्रेता आपल्या फुटपायरीवर त्याचा व्यवसाय करत होता गॉगलचा, आणि व्यवसाय करत असताना 2च्या सुमारामध्ये वरिष्ठ अधिकारी अवधूत तावडे साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली आणि स्वतःही कारवाईला होते, परंतु जो व्यवसाय करणारा पथविक्रेता होता त्याला त्या ठिकाणी तावडे साहेबांनी ताणून पकडला व त्याच्या मालाला लाथाडलं आणि त्याला गचुरीला पकडून सांगितलं की परत जर तू धंदा लावला तर तुला जेलमध्ये टाकल, अशी भाषा त्या ठिकाणी अशा अधिकाऱ्याने वापरणं अतिशय चुकीचे आणि लोकशाहीला घातक आहे. आमची मागणी एकच आहे की आम्ही आता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी तक्रार देण्यास गेले असता आम्ही त्यांना त्वरित निलंबनाची कारवाई करावी, त्याची चौकशी व्हावी आणि अशामुळं ह्या लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. म्हणून झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या माध्यमातून जर त्याच्यावर चौकशी नाही झाली तर निश्चित आम्ही न्यायालयीन बाब त्या ठिकाणी न्याय मागू अशी आमची भूमिका आहे.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.